आज मी कोणी नाहीये. म्हणजे खरंच तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज सरकारी कर्मचाऱ्यांनी मला तिकडे बोलवलं होतं शिर्डीला, लाखो शेत कर्मचारी जमले होते, जुनी पेन्शन योजना पाहिजे. मी त्यांना शब्द दिलाय, जसं तुम्हाला शब्द दिलाय की आपलं सरकार आल्यानंतर या कारखान्याला जे काही मदत लागेल ती मी दिल्याशिवाय राहणार नाही. हे वचन जसं तुम्हाला दिलंय तसं त्या कर्मचाऱ्यांना देऊन आलोय की सरकार येऊ द्या, जुनी पेन्शन योजना तुम्हाला मी लावून देतो, लागू करून देतो. पण मग मी त्यांना विचारलं, तुम्ही मागताय खरे माझ्याकडे, पण माझ्याकडे तर काहीच नाहीये, ना सत्ता आहे, ना पक्ष ठेवलाय यांनी, ना चिन्ह, सगळं चोरून नेलंय, मग तरी का बोलवताय? म्हणजे तो अमिताभ बच्चन आणि शशी कपूरचा डायलॉग आठवतोय ना, कोणता पिक्चर तो, दिवार. मग तो शशी कपूर सांगतो, मेरे पास बंगला है, गाडी है, पैसा है, दौलत है. तसे हे सगळे.